नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar 7 rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपली समाज व्यवस्था टिकवण्यासाठी विवाह संस्था टिकणे महत्त्वाचे आहे. विवाहांमुळे भक्कम कुटुंब व्यवस्था निर्माण होते. भक्कम कुटुंब व्यवस्था भक्कम देश घडवते. त्यामुळे आपल्या संस्कृतीतील विवाह संस्थेचे जतन करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. विवाह क्षेत्रात काम करणारी वधूवर सूचक केंद्रे समाजासाठी हे महत्त्वाचे काम करतात. विवाह क्षेत्रात उत्तम काम करणाऱ्या 3 विवाह संस्थांनी खास ब्राह्मण समाजासाठी वधूवर मेळाव्याचे आयोजन केले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या मेळाव्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. हा melava कुठे आहे, कधी आहे, त्याचे नोंदणी शुल्क किती, त्याचे वैशिष्ट्य काय, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी या मेळाव्याचा उत्तम jodidar मिळवण्यासाठी कसा उपयोग करता येईल यासाठी काही टिप्स तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपलं चॅनेल 7 rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. वळूया आजच्या विषयाकडे. ब्राह्मण वधूवर थेट भेट परिचय संमेलन. गजानन बडगे यांची कुर्यात सदा मंगलम नागपूर, गिरीश देशपांडे यांची स्वप्नपूर्ती विवाह संस्था पुणे व सांगली आणि सौ मंजुषा जोशी यांची मधुर रिलेशन पुणे या विवाह संस्थांनी ब्राह्मण समाजातील वधूवरांसाठी या वधूवर मेळाव्याचे आयोजन केले आहे. या विवाह संस्थांमध्ये सर्व प्रकारच्या सर्व वयोगटातील ब्राह्मण, उच्च शिक्षित, प्रथम पुनर्विवाहेच्छुक, दिव्यांग व परदेशात असणाऱ्या वधूवरांची भरपूर स्थळे उपलब्ध आहेत. या वधूवर मेळाव्यात उच्च शिक्षित, व्यावसायिक, उद्योजक व विविध क्षेत्रातील तरुण तरुणींचा सहभाग असणार आहे. या मेळाव्यात ब्राह्मण समाजातील विवाहेच्छुक वधूवरांची सखोल माहिती तुम्हाला मिळणार आहे. हा वधूवर melava रविवारी सुट्टीच्या दिवशी म्हणजेच 4 मे 2025 रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. या वधूवर संमेलनामध्ये वधूवरांची थेट भेट होणार आहे. त्यामुळे वधूवरांना एकमेकांना प्रत्यक्ष भेटून त्यांची माहिती समजून घेणे सोपे जाईल. या मेळाव्याची वेळ आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. हा वधूवर melava म्हणजे आपला सुयोग्य jodidar मिळवण्याची सुवर्ण संधी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्यात तुम्ही जरूर सहभागी व्हा. या मेळाव्याचे स्थळ आहे अमृत भवन, राणी झाशी चौक, सीताबर्डी, नागपूर. हा melava जरी नागपूरमध्ये असला तरी ठाणे, मुंबई, पुणे, कोकण कोणत्याही ठिकाणचे वधूवर यात सहभागी होऊ शकतात.
काही कारणाने तुम्हाला प्रत्यक्षपणे मेळाव्यात सहभागी होता येत नसेल, पण नाव नोंदणी करायची इच्छा असेल तरी यासाठी आयोजकांशी तुम्ही जरूर संपर्क साधा. या मेळाव्याचे सहभाग शुल्क आहे फक्त 1000 रुपये. 1000 रुपयांमध्ये 2 व्यक्तींच्या जेवणाची सोय केलेली आहे. अतिरिक्त व्यक्ती आल्यास 200 रुपये प्रति व्यक्ती असे शुल्क आकारण्यात येईल. या मेळाव्यासाठी नाव नोंदणीची शेवटची तारीख आहे 2 मे 2025. आता वळूया आजच्या काही टिप्सकडे. melava सुरू होण्यापूर्वी किमान 15 मिनिटे आधी मेळाव्याच्या ठिकाणी जरूर हजर राहा, जेणेकरून आपली आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. मेळाव्याला जाताना आपल्याबरोबर अपडेटेड बायोडेटाच्या आणि लेटेस्ट फोटोच्या अनेक प्रती असणे आवश्यक आहे, जेणेकरून आवडलेल्या स्थळांची तुम्हाला माहिती शेअर करणे सोपे जाईल. संमेलनानंतर वधूवर पुस्तक PDF स्वरूपात 18 मे 2025 पर्यंत आपल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर पाठवले जाईल. त्यामुळे आपला योग्य व्हॉट्सॲप नंबर द्यायला विसरू नका. जर तुम्हाला मेळाव्यात नाव नोंदवायचे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा आणि लवकरात लवकर या मेळाव्यासाठी नावनोंदणी करा. तुमच्या ओळखीत कोणी लग्नाचे असेल तर त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची माहिती जरूर पोहोचवा, म्हणजे जास्तीत जास्त वधूवरांना या मेळाव्याचा लाभ घेता येईल. मग मित्रांनो, वाट कसली बघताय? मेळाव्याविषयी काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर आयोजकांशी जरूर बोला. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर कॉल करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.